ॲडव्होकेट मुनजरीन जेलर यांची न्यायाधीशपदी निवड. दोन हजार बावीस तेवीसमध्ये एम पी एस सीद्वारे घेण्यात आलेल्या न्यायाधीश पदाच्या परीक्षेत सोलापूर बार असोसिएशनचे सदस्या ॲडव्होकेट मुनजरीन सलीम जेलर यांनी उत्तीर्ण होत महाराष्ट्रामध्ये एकूण एकशे चौदा जागांपैकी त्यांनी एकोणचाळीसावा रँक मिळवला. त्यांचे शालेय शिक्षण विद्यानिकेतन प्रशाला येथून मराठा मराठी माध्यमातून झाले, तर पुढील उच्च शिक्षण त्यांनी S S A arts and commerce कॉलेजमधून घेतले व लॉचे शिक्षण त्यांनी दयानंद विधी महाविद्यालयातून पूर्ण केले. त्यांनी भावना व्यक्त करताना सांगितले की सुरुवातीला हे सर्व खूप कठीण वाटत होते, परंतु कष्ट, जिद्द, चिकाटी आणि अभ्यास सातत्याने असल्याने हे शक्य झाले. माझ्यासाठी आई वडिलांसह माझ्या सहकाऱ्यांची मोलाची साथ मिळाली. तसेच माझे गुरु ॲडव्होकेट एम ए इनामदार यांचे कायद्याचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले, म्हणून मला हे यश प्राप्त झाले. जेलर या मागील काही वर्षांपासून सोलापूर येथे वकिली करीत न्यायाधीश पदाकरिता प्रयत्न करीत होत्या. त्यांनी सर्व वकिलांचे व कुटुंबियांचे आभार व्यक्त केले. त्यांच्या या निवडीबद्दल बार असोसिएशनचे सर्व पदाधिकारी व वकिलांनी शुभेच्छा देऊन सत्कार केला.